हाय फ्रेंड्स, आज आपण advanced excel कोर्समधील लेसन नंबर 19 टेक्स्ट फंक्शनमधील पार्ट 10वा पाहणार आहोत. यामध्ये आपण Equal हे फंक्शन पाहणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर आज आपण Equal फंक्शनचा उपयोग कसा करायचा तो पाहणार आहोत. वेगवेगळ्या सेलमधील डेटा सेम आहे की नाही हे पाहण्यासाठी Equal फंक्शनचा उपयोग केला जातो. जर डेटा सेम असेल तर रिझल्ट ट्रू येतो, जर डेटा फॉल्स असेल, जर डेटा सेम नसेल तर रिझल्ट फॉल्स येतो. हे फंक्शन काय आहे, केस सेन्सिटिव्ह नाही. आपण मागच्या व्हिडिओमध्ये जे एक्झॅक्ट बघितलं होतं त्याला काय होतं, ते केस सेन्सिटिव्ह होतं. म्हणजे जर सगळं सेम पाहिजे, लेटर सगळे कॅपिटल स्मॉल हे सुद्धा सेम पाहिजे, तर ते काय होणार, ट्रू फॉल्स बरोबर दाखवणार. इथं काय आहे, Equal मध्ये तुमचं स्मॉल कॅपिटल वेगवेगळं असेल तरी चालतंय, फक्त जे टेक्स्ट आहे तो सेम पाहिजे. त्यालाच काय म्हणतो आपण, फंक्शन केस सेन्सिटिव्ह नाहीये. तर चला प्रॅक्टिकली यूज करून बघूया हे कसं वापरायचं ते. बघा इथं तुम्हाला एक्झाम्पल दिलंय. हे दोन्ही जो डेटा आहे तुम्हाला काय करायचं आहे, कंपॅरिझन करायचे आहे, सेम आहे का नाही ते Equal फंक्शनच्या मदतीनं. मी काय करणार, Equal Function वापरताना काय करणार, पहिलं सेम is equal type करायचं, पहिला सिलेक्ट करायचा, त्यानंतर is equal to वापरायचं आणि दुसरा सेल सिलेक्ट करायचा, एंटर बटन प्रेस करायचं. बघा इथं, आणि हे ड्रॅग करून घ्यायचं. बघा हे सगळं ट्रू आलंय. इथं बघा पहिलं अक्षर कॅपिटल, इथं स्मॉल आहे, म्हणजेच काय कॅपिटल स्मॉल असेल तर कोणतंही असेल तरी मग डेटा सेम असेल तर काय करता इथं ट्रू घेते, तर नाव चेंज झाली तर फॉल्स घेतलेला आहे. इथं सोल्युशन तुम्हाला सोडून दाखवलं आहे बघा. सेम इथं असाइनमेंट दिली तीही करून बघूया आपण. सेम फंक्शन कसं घेणार, is equal to पहिलं सेल सिलेक्ट करायचे, पुन्हा Equal टूचं बटन घ्यायचं, दुसरी सेल आहे ती सिलेक्ट केली, एंटर बटन प्रेस केलं, ड्रॅग केलं. बघा आलं का, जिथं नाव चेंज असतील ते फॉल्स आलं, नाव सेम असतील ते ट्रू आलं. एकदम सोपं फंक्शन आहे Equal हे, यात काही लॉजिक करायला लागत नाही, फक्त is equal टूचं सिम्बॉल वापरायचा, पहिलं सेल सिलेक्ट करायची, नंतर is equal to घेऊन दुसरी सेल सिलेक्ट करायची आणि एंटर बटन प्रेस करायचं. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण Equal Function कसं वापरायचं, त्याचा उपयोग काय होतो हे सर्व शिकलेलो आहे. Thank you.
या व्हिडिओबद्दल किंवा advanced excel या कोर्सबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.